नमस्कार मंडळी, आजच्या मिनी व्लॉगमध्ये आपण शेतातल्या चुलीवरच्या गरमागरम जेवणाचा आस्वाद घेणार आहोत. चला तर मग या शेताच्या मालकाची ओळख करून घेऊया.
म्हणजे हे विलास नवगणे, म्हणजे आपले मित्र आहेत इथले. हे यांचं शेत इथे टोटल वरपासून ते खालपर्यंत आहे. हे भात वगैरे इंद्रायणी वगैरे करतात. आता यांनी आता इथे समोर गहू आणि ज्वारी लावलेली आहे.
या दादांनी गहू आणि ज्वारी बरोबरच आंबा, पेरू, चिक्कू याच्या बागा अतिशय प्रेमाने फुलवलेल्या दिसल्या. या आहेत ललिताताई. यांनी गरमागरम चुलीवरची भाकरी, चिकन आणि वांग्याची भाजी असा झक्क बेत आमच्यासाठी केला होता. सुग्रास आणि चविष्ट जेवण, सोबतीला मित्रमंडळींबरोबरच्या गरमागरम गप्पा. जेवणं तर झक्क पार पडली. आता आम्ही निघालो शेतामध्ये भटकंती करण्यासाठी. शेतात भटकंती करत असताना आम्हाला कळलं, या दादांच्या मोठ्या विहिरीमध्ये एक रानससा अडकून पडला आहे. अतिशय घाबरलेला आणि वरती यायला जागा न मिळाल्यामुळे हा ससा या विहिरीभोवती सैरा वैरा पळत होता. मग काय, आमच्यातली काही उत्साही मंडळी दादांच्या मदतीने या सशाला बाहेर काढण्यासाठी पुढे सरसावली. तोपर्यंत घाबरलेल्या सशाने ऑलरेडी विहिरीमध्ये उडी मारलेली होती. बादली सोडून या सशाला बाहेर काढायचं ठरवलं.
काय पडलं ते सांगा ना आम्हाला. डॉक्युमेंटरी.
विहिरीच्या काठावरून प्रत्येकजण वेगवेगळ्या सूचना देत होता. घाबरलेला ससा हलकेच बादलीमध्ये आला आणि सगळ्यांनी हुश्य केलं. थंडीने गारठलेला आणि घाबरलेला ससा आल्या पावली जंगलामध्ये सुरकन निघून गेला. सगळ्यांनी या रेस्क्यू टीमचं टाळ्या वाजवून खूप खूप कौतुक केलं. दिवसाकाठी काहीतरी छान केल्याचा आनंद घेऊन आणि या ललिताताई आणि दादांचे खूप खूप आभार मानून आम्ही घरी परतलो. हा मिनी व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.